मागच्या लोकसभेच्या निकालानंतर आपण सगळ्यांनी जर या लोकसभा क्षेत्राचं आकलन केलं असेल तर तुमच्याही निदर्शनास आलं असेल की मागच्या एक वर्षामध्ये कोणतंही काम ह्या लोकसभा क्षेत्रामध्ये विकासाचं झालेलं दिसत नाही आणि जी कामं मागे मी मंजूर केलेली आहेत तीच कामं अजूनपर्यंत सुरू आहेत सुरू आहेत म्हणजे ती मोठी जी कामं आहेत ती मोठी कामं त्याचं टाइम पिरियड असल्यामुळे ती सुरू आहेत आणि म्हणून मी सगळीकडे पत्रकार परिषदा घेऊन हे सांगण्याचा प्रयत्न केला जनतेला हे माहीत असलं पाहिजे कारण तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब केंद्र सरकारच्या माध्यमातून मी मंजूर करून आणलेल्या कामावर जाऊन उभं राहून त्या ठिकाणी कोणी फोटो काढून जर दाखवण्याचा प्रयत्न करत असेल की याच्यामध्ये माझं श्रेय आहे तर ते श्रेय कोणाच नाही ते श्रेय मागच्या दहा वर्षात गेलेल्या जे आम्ही काम आहे त्याच्यामध्ये दे सन्मान्य देवेंद्रजी असतील गडकरी साहेब असतील सन्मान्य प्रधानमंत्री आहेत यांच्या माध्यमातून जी झाली काम तीच कामं सुरू आहेत आणि म्हणून मी पत्रकार सांगितलं की तुम्ही फिरत असता तुम्हाला जर या मागच्या एक वर्षामध्ये बाकी लोकसभा क्षेत्रात जाऊ दे कल्याण पश्चिम मध्ये जरी तुम्हाला काय दिसलं असेल तरी आम्हालाही सांगा केलंय नाही नाही मगाशी पत्रकारांनी कोणीतरी मला सांगितलं की त्यांनी असं दावा केलाय की मागच्या दहा वर्षात जे काम झालं नाही ते मी एक वर्षात केलं मी बोल एक वर्षात जर एवढ्या मोठ्या रकमेची कामं केली असतील जी आम्ही दहा वर्षात केली तर ती दाखवली तर जाहीर सत्कार करू काम तर दिसली पाहिजे तुम्ही पण मान्य करता की नाही तुम्ही सांगितलं मला की आम्ही बघितलंय कुठेच काम नाही हे पत्रकारांचं म्हणणं आहे माझं नाही म्हणून मी सांगितलं मी राजकीय उत्तर देणार तुम्ही तुमचं उत्तर जनतेचे प्रतिनिधी म्हणून तुमचं उत्तर काय या प्रश्नाचं तेही जनतेला सांगितलं पाहिजे ना फक्त माझ्याच तोंडी शब्द घालण्यापेक्षा वस्तुस्थिती मांडणं हे पत्रकार म्हणून तुमचं काम आहे तुम्ही ही ती वस्तुस्थिती वस्तु मांडली पाहिजे टीका करतात आव्हान त्यांना काय अरे तेव्हा सांगू ना तुम्ही प्रश्न विचाराल तेव्हा उत्तर देणार आता काय सांगणार मी मुद्दा असा आहे टीका करण्याच्या पलीकडे दुसरं काय एक वर्षात एक वर्षात टीका करण्या पलीकडे काहीच केलेलं नाही आपण सगळं साक्षीदार आहात त्याचे आणि माहिती करून घ्या तुम्ही या सगळ्या गोष्टीची